लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक मोठा बदल जाणवत आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील महिलांसाठी अनेक मोठमोठ्या योजनांची घोषणा केली आहे. या सर्व योजनांपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी गावागावात, जिल्ह्यात यासारख्या अनेक ठिकाणी महिलांची झुंबड उडालेली दिसते. आता ऑफलाईन अर्ज पण स्वीकारणार. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने एकतीस ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने याचा फायदा महिलांना होणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेत आणखी एक मोठा बदल, सरकारचा एक नवीन जी आर आला आणि त्यामध्ये कोणता बदल झाला ते पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत, पण हा अर्ज करताना महिलांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. याच अडचणी कमी व्हाव्यात यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. तेरा जुलै रोजी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. माझी लाडकी बहीण योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. याच निर्णयात लाईव्ह फोटो संदर्भात मोठा बदल करण्यात आल्याचे दिसते. आता फोटोचा फोटो पण काढता येणार, तो कसा ते पण आपण पाहूया. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, म्हण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला नीट कळेल आणि तुम्ही तसा अर्ज भरू शकता किंवा जर भरल्या जात नसेल तर तुम्ही ऑफलाईन अर्ज पण करू शकता. नव्या शासन निर्णयात नेमके काय आहे? नव्या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणे सोपे व्हावे यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाअंतर्गत आता योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आता महिलांना फॉर्म भरताना आता स्वतःचा लाईव्ह फोटो देण्याची गरज नाही. मैत्रिणींनो, आतापर्यंत ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला जे लाभार्थी आहेत त्यांचा प्रत्यक्ष कॅमेऱ्याद्वारे फोटो काढून त्यामध्ये सबमिट करावा लागत होता, तर आता फोटोचा फोटो काढता येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने व्हावी याबाबत या योजनेच्या अटीत आता नव्याने सुधारणा करण्यात आल्या. या योजनेसाठी महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने फॉर्म भरण्याची सोय करून देण्यात आली आहे. महिला नारी शक्ती पोर्टल या वेगवेगळ्या माध्यमातून हा अर्ज करू शकतात.
याआधी महिलांना अर्ज करताना आपला लाईव्ह फोटो द्यावा लागायचा, पण आता नव्या निर्णयाअंतर्गत तशी गरज भासणार नाही. एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करता येणार. महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन राज्य सरकारतर्फे करण्यात आले आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपये मिळणार. ही योजना फक्त आगामी निवडणुकीपुरती राबवण्यात येत आहे असा दावा विरोधकांकडून केला जात होता, पण ही योजना आगामी काळातही चालूच राहील, ती निवडणुकीनंतर बंद केली जाणार नाही असे स्पष्टीकरण राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात दिले होते. या योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वयातील सर्व महिला पात्र आहेत. पात्र महिला योजनेसाठी घरी बसूनच ऑनलाईन अर्ज पण करू शकतात. त्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा पी डी एफ अर्ज डाउनलोड करावा लागणार आहे. त्यात आपलं नाव, पत्ता, बँकेची माहिती, आधार कार्ड नंबर आणि इतर सर्व गोष्टी भराव्या लागणार आहेत. त्यानंतर आवश्यक त्या कागदपत्रांसह अर्ज पुन्हा वेबसाईटवर अपलोड करावा लागणार आहे. बँकेचं खातं नमूद करताना ज्या खात्यात तुम्हाला रक्कम हवी आहे तेच खातं द्यावं लागणार आहे. त्यात बँकेचे नाव, खातेधारकाचे नाव, बँक खाता क्रमांक, बँकेचा I F S C code भरावा लागणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं आधार कार्ड त्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे तुम्ही जो ऑफलाईन अर्ज भरणार तो अर्ज नं ऑनलाईन झाल्यानंतर तुम्हाला अंगणवाडीमध्ये अंगणवाडी ताईंकडे जमा करावा लागणार आहे. हे विशेष सर्वांनी नोंद घ्यावी. तर मैत्रिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेसंबंधी महत्त्वाची मोठी अपडेट. आणि अठरा जुलै दोन हजार चोवीसला अंगणवाडी सुपरवायझरसाठी सरळ सेवे भरतीमधून ज्या ताईंनी फॉर्म भरलेले असेल त्यांची परीक्षा आहे. तर तुम्ही I hope hall ticket download केलेलेच असेल. तर सर्वांना परीक्षेसाठी भरपूर शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, अठरा जुलैपर्यंत या चॅनलवर व्हिडिओ येणार नाही, मात्र अठरा जुलैनंतर पुन्हा रेग्युलर व्हिडिओ राहतील, याची सर्वांनी पुन्हा एकदा नोंद घ्यावी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा आणि ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी अर्ज भरा आणि अंगणवाडी ताईंकडे जमा करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह अठरा जुलैनंतर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.